हुपरी शहरामध्ये सर्व नागरिकांच्या वतीने निषेध मूक मोर्चा. नादणी येथील मठातील माधुरी हत्तीणीला वनतारा येथे नेल्याच्या निषेधार्थ व मठातील माधुरी हत्तीण वनतारामधून परत द्यावी यासाठी हुपरी शहरामध्ये रविवार दिनांक 3/8/2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजीनगर ते नेताजी सुभाषचंद्र बोस चौक हुपरी पर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चामध्ये शहरातील सर्व संघटना, सामाजिक संस्था, युवक मंडळे, सर्व समाजातील धर्मप्रेमी बांधवांनी व महिलांनी सहभाग घेऊन नादणी येथील मठातील माधुरी हत्तीणीला घेऊन जाणाऱ्यांच्या विरोधात निषेध नोंदवला. तसेच या माधुरीला पुन्हा मठामध्ये आणण्यात यावे त्या अनुषंगाने हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी जैन समाजाचे अध्यक्ष सुदर्शन भोजे, सुरेश इंगरोळे, अभिनंदन शेंडुरे, चैतन्य भोजे, रफिक मुल्ला, मनोज पाटील, बाहुबली गाठ, साताप्पा गायकवाड, अजित पाटील, सुनील बारगे, संतोष पाटील आदी मान्यवर व शहरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.